दुसरे चरणा संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांभोज तेजस्फूर्तिप्रदेशं विधींद्रादि देवे सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपान देवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी अद्यत्रय जननी देवाची संपाद्य ज्ञानांच विदाय भक्तिं विलोकितो येन समाधी राजा. वैराग्यवंतं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुंतं. राधा मेरी स्वामिनी मैं राधे को दास, जन्म जन्म मोहि दीजियो श्री वृंदावन को वास. मुक्ति कहे गोपाल से मेरी मुक्ति बता, ब्रज रज मस्तक लगे और मुक्ति मुक्त हो जाए. माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, ऐसे देही प्रेम काही कळा. कान्हया रे जग जेठी, कान्हया रे जग जेठी दे भेटी एक वेळा, कान्हया रे जग जेठी दे भेटी एक वेळा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त वेळी चिंतन रूपी सेवेसाठी जो निवडलेला अभंग आहे हा जगद्गुरु जगन्मान्य देहूचे सुप्रसिद्ध साधू वैराग्याचे महामेरू ज्ञानेश्वर तुकोबाराय यांचा हा चार चरणाचा अभंग असून या अभंगामध्ये माझे जगद्गुरु तुकोबाराय भगवंताच्या विरहाने व्याकुळ झालेल्या गवळणीचं वर्णन करतात. विठाला विठाला. अभंगावर काही चिंतन करण्यापूर्वी अभंगाचा प्रतिपाद्य विषय तुम्हा सर्व मायबापासमोर ठेवण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो असा: श्रावण मासानिमित्त चालू असलेला आपला चतुर्दिनी अखंड हरिनाम सप्ताह तथा दुग्ध शर्करा योग म्हणजे शिव महापुराण कथा आणि त्यामधील ही महाप्रसादाची काल्याची सेवा सर्व ग्रामस्थांच्या वतीने तथा आमच्या यशवंत भाऊ यांच्या वतीने सेवा माझ्याकडे आलेली आहे. अगदी सुंदर नियोजन तुम्ही सर्व मंडळी केलंय. नजर लागावा एवढा गोड कार्यक्रम आहे. ज्ञानोबराय तुकोबाराय जशी सद्बुद्धी देतील तसे या अभंगाचा विचार करू. काला या शब्दाचा अर्थ तुम्हाला माहिती आहे, मागच्याही वर्षी मी कालाच केला होता, बरोबर आहे का नाही? कालाच होता का आदल्या दिवशी मंदिराच्या वर्धा मूर्ती प्राण प्रतिष्ठेनिमित्त त्या दिवशी माझं काल्याचंच कीर्तन होतं.
काला
याही वर्षी सर्व गाव गावकऱ्यांच्या प्रेमास्तव तुम्ही सर्व मंडळी येता म्हणून या कार्यक्रमाला शोभा आहे महाराज. यशवंतराव भाऊ एक निमित्ताला आहे, त्यांना मी मगाशी सांगितलं तुम्ही एकटा सप्ताह करू शकत, पैसे असले म्हणजे सप्ताह होतो अशी जर कोणाची धारणा असेल तर ती चुकीची आहे. कोटी रुपये मी तुम्हाला देतो सप्ताह करून दाखवा, शक्य नाहीये महाराज. पैशानं सप्ताह होत नाहीये. सर्व गावकरी ज्या दिवशी एकत्रित येतील त्या दिवशी कार्यक्रम होतो महाराज.
पैशानं कीर्तनकार बोलू शकता तुम्ही, पैशानं गायक बोलू शकता, माईक सिस्टीम मंडप बोलू शकता, ऐकणारे का रोजान थोडी येणार आहे काही. आणि खरं सांगू का, म्हणून सर्व गावकरी मंडळी तुम्ही एवढा जीव ओतून हा कार्यक्रम करता, ते फक्त निमित्ताला आहे, तुम्ही सर्व मंडळी करता म्हणून हा कार्यक्रमाला शोभा आहे. म्हणून सर्व ग्रामस्थ मंडळीला द्यावे तेवढे धन्यवाद आहेत. आपण भाग्यवान मंडळी आहात दादा, की तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये हा सुवर्णयोग तुम्हाला आणि मला प्राप्त झालाय. मी दररोज कीर्तनाच्या माध्यमातून एक श्लोक सांगतो, अरे भाग्योदयन बहुजन्म समर्जितेन सतसंग मंच लभते पुरुषो यदा वै अज्ञान हेतुकृत मोहम्मदांधकारणाशम विदाय हि तदोदयते विवेकः. काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य असल्याशिवाय, काहीतरी पूर्वजन्मीचा ठेवा असल्याशिवाय माणसाला कीर्तन भागवत रामायण कसं आवडलो. निश्चित आपण पुण्यवान आहोत. बारा महिन्यामध्ये सर्वात श्रेष्ठ महिना मानला जातो श्रावण महिना. का? त्या श्रावण महिन्यामध्ये माझ्या भगवान श्रीकृष्णाचा जन्मोत्सव आहे. अरे भगवंताचा उत्सव ज्या दिवशी आहे त्या दिवशीच माझ्या ज्ञानोबरायचा सुद्धा उत्सव आहे महाराज. ह्या वर्षी सातशे पन्नासावा जन्म उत्सव ज्ञानोबरायचा अख्खा महाराष्ट्र मोठ्या थाटामाटात साजरा करत आहेत. आणि मला असं वाटतं ज्ञानोबरायच्या सातशे पन्नासाव्या जन्मोत्सवानिमित्त संस्थांनी एक संकल्प हाती घेतलाय की अकरा किलो ज्ञानोबरायचा सोन्याचा कळस बसवायचा आहे महाराज. महाराष्ट्रातील सर्वच मंडळीने त्या कलशासाठी मदत केली. माझी सुद्धा सर्व ग्रामस्थ मंडळीला विनंती आहे, आपणही आपल्या संसारातून जे काही थोडंफार होईल तेवढं ज्ञानोबरायला द्या. मी असा आग्रह करणार नाही की एवढेच द्या तेवढेच द्या, पण संसारातलं काहीतरी देवाला दिल्याशिवाय देव परत त्याची परतफेड करत नाही बरं. देवाचा स्वभाव आहे, घेसी तेव्हा देसी ऐसा ससी उदार.
तेव्हा देशी ऐसा ससी उदार.
जरी नाही तुम्हाला ते जमलं तरी मी सर्व महाराष्ट्रातील जनतेला, सर्व ज्ञानोबाराय तुकोबरायची सेवा करणाऱ्या सर्व महाराष्ट्रातील वारकऱ्यांना विनंती करील की या वर्षी ज्ञानोबरायचा सातशे पन्नासावा जन्म उत्सव आहे आणि पंधरा ऑगस्टाला ज्ञानोबरायचा जन्म उत्सव असल्यामुळं माझी सर्व वारकऱ्यांना, सर्व माळकरी मंडळीला, महाराष्ट्रातील तमाम सर्व ज्ञानोबाराय तुकोबरायच्या प्रिय प्रेम करणाऱ्या सर्व मंडळीला विनंती आहे की पंधरा ऑगस्टाला आपण गावामध्ये पालखी मिरवणूक काढायची आणि त्या पालखीमध्ये माझ्या ज्ञानोबरायचा फोटो ठेवायचा आहे महाराज. जरी नाही आळंदीला जाणं झालं, जरी नाही आळंदीला झालं जाणं झालं तरी प्रत्येकाने हा उत्सव गावागावात करा असं मी वारकरी संप्रदायाच्या वतीने, ज्ञानोबरायचा सेवक या वतीने आपल्या सर्व मंडळीला विनंती करतोय. विठाला विठाला.
ठाला ठाला
अगदी गोड नियोजन तुम्ही सर्व मंडळींनी केलंय. नजर लागा एवढा सुंदर कार्यक्रम आहे. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली काहीतरी पूर्वजन्मीचा ठेवा आहे की तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये हा सुवर्णयोग तुम्हाला आणि मला प्राप्त झाला.
आवडी.
काल्याचं कीर्तन म्हणल्यानंतर शास्त्रकाराने काही दंडक घातलेले, संप्रदायाने काही दंडक घातलेले, कीर्तनकारानं बाकीच्या गप्पा करण्यापेक्षा, वायफट दुसरं काही बोलण्यापेक्षा भगवान श्रीकृष्णाने जे चरित्र केलं त्याचा उच्चार करायचा. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी केले देवे
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी.
गोकुळी हा चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी.
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी.
भगवान श्रीकृष्णाने गोकुळामध्ये जे चरित्र केलंय, लक्ष द्या कीर्तनाकडे. भगवान श्रीकृष्णाने बाल्यावस्थेमध्ये गोकुळामध्ये जे चरित्र केले त्या चरित्राचा उच्चार करायचा. ए दसे चरित्र केले नारायणे रांगता गोधने राखीत आहे. भगवान परमात्मा रांगत असताना गोधने म्हणजे गायी राखत असताना भगवान श्रीकृष्णाने जे चरित्र केले त्याचा काय करायचा आहे? उच्चार करायचा. नेमकं आपलं इथंच फसलेलं आहे. ज्याचा उच्चार सांगितला त्याचा आचरण करतो आणि ज्याचा आचरण सांगितलं त्याचा उच्चार करतोय. भगवान श्रीकृष्णाच्या चरित्राचं आचरण नाही सांगितलं, उच्चार करायचा सांगितला. बरेचसे लोक म्हणतात महाराज तुमच्या देवाने सोळा हजार एकशे आठ बायका केल्या, आम्ही दोन तीन केल्या तर. अरे बाबा कशाला भानगडीत पडतो त्या रिकाम्या कामाच्या. एकीनच आपल्या बरगाड्या उघड्या पाडल्या, वयाच्या अगोदर टक्कल पडलंय, दाढी पांढरी झाली, मिशी पांढरी झाली. एक बायको साधी सांभाळता वयन सोळा हजार दोन आणि चार कशाला नांदी लागतं. हा, देवानं जे केलं ते तुमच्या बापाला नाही, तुमच्या खापर पंजोबा, टप्पर पंजोबा, जिपर पंजोबा, गपर पंजोबा कोणाला जमणार नाही. म्हणून देवाच्या चरित्राचा फक्त उच्चार करायचा, आचरण करायचं. त्याचं काय विचार करता महाराज. तुका म्हणे नटधारी भोगो भोगुनी सोळा हजार एकशे आठ असून तुकोबाराय म्हणतात की तो ब्रह्मचारी आहे. अरे त्याला बायका असून पुराण त्याचं नाव ब्रह्मचारी म्हणतात त्याला. आपण काही नाही केलं तरी फटके खावं लागतात. फरक आहे का नाही तुमच्या त्याच्यात माझ्यात? मग तो सहा दिवसाचा असताना त्यानं पुतणीचं विष पेलं होतं. तुम्ही शंभर ग्रॅम एंडोसल्फान घेऊन पहा, चहा सोबत घ्या, कडक साखर वगैरे टाका, स्टिकरचं बनवा मस्त एखादं, आणि थोडं झोपा. जर उठले तर मग तुम्ही ऐका करा बा. त्यांना बारा गाव अग्नी गिळला होता, तुम्ही अगरबत्तीचा चटका सहन करून पहा. देवाच्या चरित्राचा उच्चार करायचा नाही, देवाच्या चरित्राचं आचरण नाही करायचं. चरित्र ते उच्चारावे. दशमस्कंदाच्या अगोदर नवमस्कंद आलेला आहे. कोणता स्कंद आहे? दशमस्कंदाच्या अगोदर नवमस्कंद आलेला आहे. काय त्या नवमस्कंदामध्ये? दशमस्कंदाच्या अगोदर नवमस्कंद का आला? शास्त्रकार सांगतात, जोपर्यंत प्रभू रामचंद्र रूपी आचरणाचा चष्मा तुम्ही आणि मी परिधान करणार नाही तोपर्यंत भगवान श्रीकृष्णाच्या लीला तुम्हाला कळणारच नाही गड्यांनो. चरित्र प्रभू रामचंद्राचं आहे महाराज. अरे प्रभू रामचंद्राची कथा प्रभू रामचंद्राचं चरित्र म्हणजे काही मंदिरातल्या मूर्तीची कथा नाहीये. प्रत्येक घराला मंदिर बनवण्याची ताकद प्रभू रामचंद्राच्या चरित्रामध्ये महाराज. जेवढे काही पात्र प्रभू रामचंद्राच्या चरित्रामध्ये तेवढे सगळे आचरणीय, एकही उच्चारणीय नाहीये. एक मिनिटात प्रभू रामचंद्राचं चरित्र पाहू, कारण रा काल्याच्या कीर्तनात रामायण जास्त सांगत जाऊ. लक्ष्मणजी आणि प्रभू रामचंद्रजी जनकपुरीमध्ये गेले. दुसऱ्या दिवशी प्रभू रामचंद्राचा विवाह होणार, त्याच्या आदल्या दिवशीची रात्र आहे. प्रभू रामचंद्र आपल्या शयनगृहामध्ये विश्रांती करत असताना लक्ष्मणजी गेले आणि प्रभू रामचंद्राची पायाची सेवा करू लागले. पण सेवा करत असताना लक्ष्मणजीला दुःख झालं आणि दुःख झाल्यामुळे डोळ्याला धारा लागल्या. डोळ्यातलं पाणी ज्यावेळेस प्रभू रामचंद्राच्या चरणावर पडल्यानंतर प्रभू रामचंद्राला जाग आली. ए लक्ष्मणा, ए लक्ष्मणा, अरे का रडतोस वेड्या, काय झालं तुला? आईची आठवण आली का? नाही दादा. बाबाची आठवण आली का तुला? नाही. अरे मग रडतो का? जसे जसे प्रभू रामचंद्रजी विचारायचे तसे तसे लक्ष्मणजीचं रडणं वाढत चाललंय. प्रभू ए लक्ष्मणा सांग ना, अरे काय झालं, तू का रडतो? मला रडण्याचं कारण तर सांगितलं पाहिजेत का नाही? बरं जाऊ दे, उद्या माझं लग्न होणार आहे म्हणून तुला दुःख आहे का? लक्ष्मणजीने हात जोडले, प्रभू अहो तुमचं लग्न होणार आहे म्हटल्यानंतर सर्वात मोठा आनंद जर कोणाला असेल तर मला आहे. अरे मग रडतो का? काही नाही प्रभू, उद्या तुम्ही सीताई साहेबाच्या गळ्यामध्ये वरमाला घालणार हो, सीताई साहेब तुमच्या गळ्यामध्ये वरमाला घालणार हो, आणि तुम्ही सीताई साहेबाच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घातल्यानंतर प्रभू उद्यापासून तुमच्या शरीरावर कोणाचा अधिकार होणार? कोणाचा होणार माया हो? सीताई साहेबाचा. कोणाचा होणार? सीताई साहेबाचा. प्रभू उद्या रात्री मी मध्यरात्री तुमच्या पायाची सेवा करण्यासाठी निघालो तर दरवाजाला हात लावून तुमची सौभाग्यवती सीताई साहेब म्हणाल, अय लक्ष्मणा, आता पायाची सेवा करण्याचं काम माझ्याकडे, तू आता सेवा करायला येऊ नको. उद्यापासून तुमची सेवा मला भेटणार नाही म्हणून मला दुःख होतंय. बसणारी मंडळी, अरे रामायणाच्या देशामध्ये जन्माला आलेलो आहे आपण, भागवताच्या देशामध्ये जन्माला आलेलो आहे. अरे एक भाऊ आपल्या भावाची उद्यापासून सेवा भेटत नाही म्हणून रात्रभर रडणारा लक्ष्मण कुठं, आणि आज अर्ध्या अर्ध्या गुंठ्यासाठी भावाच्या कुरा डोक्यामध्ये कुऱ्हाडी घालणारे लक्ष्मण कुठं आहे? असे उदाहरणं ज्यावेळेस पेपरवर पाहतो, युट्यूबवर पाहतो, मोबाईलवर पाहतो तर मनाला पश्चाताप होतोय की नेमकं रामायण आपल्या भारतातच जन्माला आलं का बाहेर देशात? विठ्ठल विठ्ठल. प्रभू रामचंद्राच्या चरित्राचं आचरण आहे आणि भगवान श्रीकृष्णाच्या चरित्राचा काय आहे? उच्चारे चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. भगवंताने अनेक ठिकाणी चरित्र केलेले आहे महाराज. त्यामध्ये प्रामुख्यानं भगवंताने गायी राखल्या हे सुद्धा भगवंताचं चरित्र आहे. माखन मिश्री चोरली हेही चरित्र आहे. रांगत असताना अनेक राक्षसांचा उद्धार केला हेही चरित्र आहे. पुतणेला मारलंय, माबळ भट्टाला मारलं, असं अनेक चरित्र आहे. पण भागवतामध्ये सर्वात सुंदर चरित्र रासलीलेचं आहे महाराज. काय आहे? रासलीलेचं आहे. सहा महिन्याची रात्र करून गवळणीच्या सुखासाठी कर्तुमा कर्तुमा असणारा जगाचा मालक, रंग नाही रूप नाही नाही वर्ण छाया, निर्गुण निराकार तो चिरगुराया, एक गवळण एक गोपाळ झालाय महाराज. आणि खरं सांगू का, एक गोष्ट लक्ष देऊन ऐका, कधीतरी मानवी देहाला जन्माला आल्यानंतर माणसाची कृपा माणसाच्या जीवनामध्ये व्हावी, देवाची कृपा माणसाच्या जीवनामध्ये व्हावी अशी तळमळ कधीतरी केली पाहिजेत ना महाराज. आपल्या अंतकरणामध्ये तळमळच नाही. ऐशी चिंता करी सदा सर्व काळ, रात्रंदिवस हेची तळमळ, तुका म्हणे नाही आपले बळ, जेणे फळ पावे न निशेषी. भगवंताची भेट होत नव्हती त्यावेळेस गवळणीच्या अंतकरणातली परिस्थिती कशी माहितीये का? दिन तैसी रजनी झाली वो माये. कमी कर रे आवाज. अवस्था लावूनी गेला अजूनी का नये, पडिले दूर देसी मज आठवे मानसी. जेवढे संत मंडळी या वारकरी संप्रदायामध्ये होऊन गेले त्यांचं जीवन चरित्र जर पाहिलं तर देवाची भेट होत नाही म्हणून रडणारे ते भगवत देव संत आहे, आणि भेट झाल्यानंतर देव दूर गेल्यानंतर सुद्धा रडणारे संतच आहे महाराज. अरे तुकोबाराय पंढरपूरला गेले ना की दशमीच्या दिवशी पंढरपूरला पोहोचले की पांडुरंगाकडे पाहून म्हणायचं, पांडुरंगा ए पांडुरंगा, तुझ्या आशीर्वादाने ह्या वर्षी वारी खूप आनंदात झाली बरं. पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं, दशमी झाली, एकादश झाली, द्वादश झाली, त्रयोदश झाली, चतुर्थी आणि काला झाला की दशमीला पांडुरंगाचं दर्शन घेताना तुकोबरायच्या अंतकरणामध्ये जो आनंद आहे तो काल्याच्या दिवशी परतीला निघाल्यानंतर अजिबात नाहीये. पांडुरंगाकडे पाहावं आणि तुकोबरायने डोळे पाणवावे, डोळ्याला धारा लागावं आणि पांडुरंगाचं दर्शन घेत असताना तुकोबारायने म्हणावं, देवा तुला सोडून जात असताना मला कसं वाटतं माहितीये का? कन्या हो सासुरासी जाये, मागे परतोनी पाहे, मागे परतोनी पाहे, तैसे हो झाले माझ्या जीवा. कमी वाटलं तुकोबरायला हे उदाहरण. जीवना वेगळी मासुळी तैसा तुका तळमळी. देवा, पाणी हे माशीचं जीवन आहे, माशीचं जीवन हे पाणी आहे, आणि पाण्यापासून जशी माशी वेगळी केल्यानंतर तडफड तडफड करते ना देवा, तुला सोडून जात असताना सुद्धा मला तसंच वाटतंय. बरं, हे तुकोबरायला वाटतं असं थोडं आहे की पांडुरंग सुद्धा पांडुरंगाच्या डोळ्याला धारा लागतात आणि पांडुरंग तुकोबरायला सांगतात, आषाढी कार्तिकी विसरू नका मज सांगतसे गुज पांडुरंग. ओ ओ तुकोबरा ऐका ना, वर्षभर तुमचा परमार्थ करा, वर्षभर तुमचा संसार करा, पण आषाढीला आणि कार्तिकीला मला विसरू नका बरं. मी नारदाच्या गादीहून तुम्हाला सांगतोय आणि माफी मागून एक वाक्य बोलतोय. आषाढीचं सोहळा सोडून जो कीर्तनकार पंढरपूर सोडून गावाकडे कीर्तन करत असेल तो महाराज नाही म्हणायचा, तो बैल म्हणायचा. संप्रदायातला कोण म्हणायचा? बैल म्हणायचा. अरे ज्ञानोबराय तुकोबरायच्या जीवावर वर्षभर खायचं, ज्ञानोबराय तुकोबरायच्या जीवावर वर्षभर खायचं. मग तुमच्या धोत्रावाल्यापेक्षा दारुडे लोक बरे, ते सुद्धा वाऱ्या करतात. अरे तुमच्यापेक्षा शेतकरी बरे ना. अरे शेतकऱ्यांचे हे पंधरा दिवस वीस महिना एक महिना एवढा महत्वाचा असतो. मडे झाकून या करीती पेरणी. एखादा घरात जर म्हातारी मेली तर झाकून ठेवतात आणि पेरणी करतात आणि नंतर तिची अंत्ययात्रा करतात. एवढा महत्वाचा काळ असून शेतकरी वर्ग सोयाबीनीचा विचार करत नाही, कपाशीचा विचार करत नाही, डाळिंबाचा विचार करत नाही, पाऊस पडला का याचाही विचार करत नाही. अहो मी असे काही काही लोक पाहिले महाराज, दोन दोन तीन तीन हजार रुपये ते दोन दोन तीन तीन रुपये टक्क्याने घेऊन पंढरपूरची वारी करणारे लोक आहेत. आणि तुम्ही तर बाराही महिने ज्ञानोबरायच्या नावावर फुकट खाता, ते बी तीन तीन टाइम खाता. ज्ञानोबरायच्या नावावर तुमचे धोत्र आहे, तुकोबरायच्या नावावर तुमचे धोत्र आहे. मग माझी तरी विनंती आहे, ज्ञानोबरायचा समाधी सोहळा आणि पांडुरंग परमात्म्याची आषाढी एकादशी, अहो दुनियाही खर्ची तिकडे झाली तरी चालेल, पण माणसाने पंढरपूरला गेलंच पाहिजेत महाराज. माझे गुरुजी मला सांगायचे, <laughs> काय उदाहरण सांगतात बा, अधिकार आहे त्यांचा. मी म्हणायचो महाराज मग पंढरपूरला दर्शन घ्यावं असं काय गावात पांडुरंगाचं मंदिर नाही का? <laughs> काय म्हणायचे ते? मी एक वेळेस असंच म्हटलं, मग आता प्रत्येकाला थोडं पंढरपूरला जाणं शक्य आहे महाराज, वय त्यांचं भरपूर वयाचे, मग आता पंढरपूरला जायची काय गरज आहे, आपल्या गावात पांडुरंगाचं मंदिर नाही का? <laughs> जेवण करणं वेगळं आणि फोटोवर जेवण पाहणं वेगळं. कळलं का तुम्हाला? हा, जेवण करणं वेगळं, तुमच्या समोर छप्पन्न प्रकारचे भोग आहे, ते जेवण करणं वेगळं आणि मी नुसतं वर्णन करणं. आहा काय जेव जेवण केलं हो, काय ते गुलाबजाम, काय ती बासुंदी, हे सांगितल्यानंतर पोट नाही भरत महाराज, बरोबर आहे का नाही? एखाद्या लेकराला भूक लागली, रडायला लागलं, ते एवढं जोऱ्या जोऱ्यात रडायला लागलं, आई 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 करायला लागली. आणि माझ्यासारख्या एखाद्या अज्ञानी कीर्तनकार त्या बाळाकडे गेला आणि त्याला सांगितलं, बाळा हा तुझ्या आईचा फोटो आहे, हे बघ तुझ्या आईचा चेहरा बघ ना, याच्याकडे अजिबात नाहीये. लेकराला जोपर्यंत माय स्तनपान करत नाही तोपर्यंत जसं लेकराचं पोट भरत नाही, तसं वारकरी आषाढीला गेल्याशिवाय पांडुरंगाचं पोट भरत नाही महाराज. तुकोबरायला देवानी म्हणावं, तुम्ही जाता गावा.
हुर हुर माझ्या जीवा. ही जी तळमळ साधू संतांच्या अंतकरणामध्ये आहे ती फक्त भगवंत भेटीची आहे, भगवंत कृपेची आहे. गवळणी देवासोबत भांडण करू लागल्या, देवा काय नाही केलं रे आम्ही तुझ्यासाठी. निळोबारा एका गवळणीमध्ये वर्णन करतात, याचे लागी ओ तेजी येले भोग,
याचे लागी वो तेजिले हो,
याचे लागी वो केले नानाया,
याचे लागी वो केले नाना,
याचे लागी वो अष्टांगादि योग,
याचे लागी वो अर्धांगादी योग,
याचे लागी वो या विषयाचा त्याग,
याचे लागी वो विषया,
याचे लागी वो या विषयाचा त्याग.
याचे लागी वो विषया,
जन्म जन्मांतरी केली हे सूचना, जन्म जन्मांतरी केली हे सूचना. हो ऐका ना, गवळणी देवासोबत भांडत असताना सांगतात, देवा याचे लागी वो तेजी येले भोग. ए कृष्णा ऐक ना रे, तुझ्यासाठी सर्व भोगाचा त्याग केलाय का नाही या, याचे लागी वो केले नाना याग. ए देवा अनेक प्रकारचे याग तुझ्यासाठी केले, याचे लागी वो अष्टांगादि योग, याचे लागी वो या विषयाचा त्याग. ए कन्हैया तुझ्यासाठी सर्व विषयाचा त्याग केलाय रे. अरे नवऱ्याला सोडलाय <laughs> देवा, तुझ्यासाठी काय नाही केलं. आणि सगळं काही करून बरं एवढंच नाही, गवळीन म्हणतात याचे लागी ओ मंत्र जप केला, याचे लागी ओ वेदांत पाहिला. मायबाप तुम्ही सर्व जाणकारी मंडळी आहात. बंडखोरी केव्हा होती हो? बंडखोरी होण्याचं कारण काय आहे? तुम्ही ज्या पक्षात राहून तुमचा मुख्यमंत्री असून तुमचे कामं होत नसल्यावर मग बंडखोरी होणार आहे का नाही महाराज? हे कार्यकर्ते राजकारण्याला सोडून जातात, त्याचं कारण काय आहे?
की बुवा मी तुमचा कार्य करताय, तुमच्यासाठी तडीपार झालोय, तुमच्यासाठी सगळं कामं करतोय, हे दहा सर्कल मी सांभाळतोय आणि एवढं काम असून माझ्या अडचणीच्या काळात तुम्ही मला साथ देत नाही, मला काही घेणं देणं नाही तुमच्याशी, सोडून देतात ते, बरोबर आहे का नाही? मला तुम्हाला एवढंच सांगायचं, हे बघा या गोष्टी जसं गवळणीने सुद्धा बंडखोरीच केलेली आहे, तुकोबराय सुद्धा म्हणतात आमुची भावे तुझं देवपण ते का विसरुनी समर्थासी नाही उपकार स्मरण दिल्या आठवण वाचोनिया चळण वळण सेवकाच्या बळे निर्गुणाच्या मुळे सांभाळावे.
राहिलासी
तुका म्हणे आता आलो खांडावरी प्रेम देऊनी हरी बुजवावे. तुकोबरायंत देवासोबत भांडण केलं. माझ्याकडे पहा, लक्ष द्या. तुकोबाराय देवाला सांगतो, ए ए पांडुरंगा इकडे पाय, माझ्याकडे पाय. हे जे तीस चाळीस लाख लोक यावर्षी पंढरपूरच्या वारीला आले होते, हे हे काही तुझ्यामुळं नाही आले. गावा गावात जाऊन आम्ही तुझी माहिती दिली, नाही तर देवा आम्हाला माहिती तू कसा आहे. तुकोबाराय डायरेक्ट बोलले, तू माहिती आहे आम्हाला कसं आहे, जास्त बोल नको. अबे सगळं जग तुला काळं म्हणतं देवा, तरी आम्ही लोकांना काय सांगतो माहितीये का? राजस सुकुमार मदनाचा पुतळा.
मदन
ए देवा, अरे तुझा खानदानी व्यवसाय चोट्टा आहे तू, चुरा चुरा कर माखन खाया गौलनी का आनंद कुवर कनया. तरी लोकांना आम्ही काय सांगतो माहितीये का? उदार तो हरी ऐसी कीर्ती चराचरी, अनंत हे थोरी गरज ताती पोवाडे.
चराचरी
मग हे सगळं तुझ्यासाठी का करतो देवा? की तुझं आम्हाला प्रेम मिळावं, तुझी आमच्यावर कृपा व्हावी. आणि हे सगळं करून जर तुमची आणि माझ्यावर कृपा होत नसेल तर निश्चित देवा काय फायदा आहे. गवळणीने भगवंतासाठी सगळं काही केलं महाराज, सगळ्या सासू सासऱ्याचा त्याग केलाय. आत हरी बाहेर हरी, हरीने घरी कोंडी येले, विषय तो त्यांचा झाला नारायण नावडे जनधन. या पदावर गवळणी आरूढ झाल्या आणि गवळणीच्या सुखासाठी भगवंताने शरद पौर्णिमेची रात्र केली. एक गवळण एक कृष्ण, एक गवळण एक कृष्ण, सुंदर अशी रासलीला सुरू झाली. खरं सांगू का महाराज, तीळ मात्र जरी होय अभिमान मेरू तो समान भार देवा.
समान भार देवा.
माझी बसणाऱ्या मंडळीला विनंती आहे, कोणत्याच गोष्टीचा अभिमान करू नका गड्यांनो. ना सौंदर्याचा करा, ना सत्तेचा करा, ना संपत्तीचा करा, ना ऐश्वर्याचा करा. सौंदर्याचा जर अभिमान करसाल तर जसे पाच वर्षाचे असताना दिसत होते तसे वीस वर्षाचे झाल्यावर दिसत, जसे वीस वर्षाचे असताना गोंडस दिसतात तसे म्हातारपणी दिसत. अरे ज्या मुलीकडे पाहून तुम्ही तिला पसंत केलं असतं, ज्या मुलाकडे पाहून त्या मुलीने त्याला पसंत केलं असतं, लग्नामध्ये चार चार तास तर नुसते मटकू मटकू फोटो काढतात. आणि तीच मुलगी ज्यावेळेस सत्तर वर्षाची होती तोच म्हातारा ज्यावेळेस पंच्याऐंशी वर्षाचे होतात तर दोघं नवरा बायको मारक्या म्हशीवानी एकूण एकाकडे पाहतात की जुन काही यांनी लय मोठा बांध कोरेले. अरे तिलाच पाहून पसंत केलाय ना तू, आणि तिनं तुला पसंत केलंय. सौंदर्य कधी जाईल काही सांगता येत नाही. ज्या सौंदर्याचा तुम्हाला आणि मला अभिमान आहे, मी लय दिसायला गोरा आहे, कशाचं सगळ्यात घाणेरडं शरीर आहे महाराज माणसाचं. अरे गाय मेली तर तिचं कातड कामी येतं, गाईचं शेण कामी आहे, गाईचं कातड कामी आहे, गाईचं गोमूत्र कामी आहे. अरे माणसं जिवंतपणीच कोणाच्या कामी पडत नाही, मेल्यावर आया पडतात बा.
वस्तुस्थिती तुम्हाला हे सांगतोय. अरे हरण जर मेलं तर तिचं कातड कामी येत आहे, वाहक जर मेला त्याचं कातड कामी येतं, गाईचं कातड सुद्धा कामाचं आहे, गाईचं गोमूत्र कामाचं आहे, गाईचं शेण कामाचं आहे. आणि दुधाच्या बाबतीत काही विचारच नाही महाराज. इथं जेवढ्या काही माझ्या आई बहिणी बसलेल्या आहे, पूर्वी एखादी मुलगी बाळंतीण झाली आणि तिचं दूध जर आटलं माया हो, तर तुम्ही त्या लेकराला म्हशीचं दूध पाजत होता, बकऱ्याचं, मेंढ्याचं, उंटाचं, कशाच नेमकं कशाच पाजत होत्या? गावरान गाईचं. काय गावरान गाईचं. स्वामी विवेकानंद एक वेळेस अमेरिकेला गेल्यानंतर काही लोकांनी त्यांना विचारलं, का हो जगामध्ये सर्वात सुंदर दूध कशाचं आहे? <laughs> स्वामी विवेकानंदांनी सांगितलं म्हशीचं. ते म्हणजे असं कसं बोलता, गाईला माता मानता तुम्ही, म्हशीचं दूध पवित्र मानता? <laughs> त्यावेळेस स्वामी विवेकानंदांनी सांगितलं गाईचं दूध नाहीये म्हणे, गाईचं अमृत आहे, त्याला दूध म्हणून त्याचा कमीपणा करायचा नाहीये. मग मला एवढीच विनंती करायची तुम्हाला, एवढं सगळं जर गाय तुम्हाला आणि मला देत असेल तर माझी विनंती गड्यानो, काहीतरी विचार आपण थोडाफार केला पाहिजेत का नाही? विठाला विठाल.
विठाला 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 विठाला.
म्हणून शरीराचा अभिमान करू नका, एक संपत्तीचा करू नका. कारण संपत्तीचा अभिमान काय म्हणून करायचा तुम्ही? काही लोक कुठं कीर्तनाला गेले की म्हणतात, महाराज <laughs> हे जे पंधरा एकर डाळिंब आहे ना, <laughs> हे आपलं, मला तर एवढा ताण आहे असं वाटतं लोकांच्या घरी जेवूच नाही, रस्त्यानं वडापाव खात जाऊन हॉटेलवर झोपत जाऊ महाराज. दोन चपात्या खाऊ घालतात आणि पार त्याच्या खापर पंजोबापासून सांगत बसता आमच्या म्हाताऱ्याने हे उद्योग केला. अरे तो या म्हाताऱ्याने काय केलं मला का सांगतो, मला कीर्तन करू दे ना. तू जन्माला येण्याच्या अगोदर सुद्धा ती जमीन तिथंच होती, तुझा बाप जन्माला येण्याच्या अगोदर सुद्धा ती जमीन तिथंच आहे, तुझा आजोबा जन्माला येण्याच्या अगोदर सुद्धा ती जमीन तिथंच होती. आजोबा मेला, बाप मेला, तुझ्या सुद्धा गौऱ्या मसनात गेल्या, पण जमीन जाग्यावर हल्ली. कबीर महाराज सांगतात, आया था नंगा और जाएगा बिनंगा. तुमच्या टाकळीमध्ये एखादा माणूस मेला आणि त्याने एखादा दोन चार गुंठ्याचा सातबारा संघ घेऊन गेला असं ऐकावं कोणी? अरे चार हातात चार अंगठ्या असू द्या, गळ्यामध्ये लॉकेट असू द्या, ह्या बया तर एवढ्या हलकट आहे महाराज, ह्या रडता रडता तुमच्या हातावर पदर टाकून अंगठ्या काढतात हो, एवढ्या अवघड आहे महाराज. हे मी नाही बोलत, हे मी नाही बोलत, तुकोबरायचं प्रमाण आहे. दोन लेकी असाव्या आणि माय मरेल असेल तिच्या मनात गौ म्हणायची पोताचं, अरे रा रा रा, ह्या रडता रडता गौ म्हण उपसतात हो, इतके हलकट लोक आहे महाराज. हे पाहिलंय हो आपण. अहो तिकडं अग्नी द्यायच्या अगोदर लोक म्हणतात पहिली बैठक घ्या. तिकडं अग्नी द्यायच्या अगोदर लोक पहिली बैठक घेतात की आम्हाला हे पाहिजेत, आम्हाला ते पाहिजेत. अरे सुनेने आत्महत्या केल्यानंतर तिच्या दुःखात तुम्ही रडावं का प्रॉपर्टीसाठी भांडणं करावं महाराज? पहिले पैसे घेतात तेव्हा अग्नी देतात. इतके लोक हलकट झाले म्हणून पैशाचा अभिमान करू नका, अजिबात नाही. मी लहानपणी आळंदीला असताना आमच्या गावात एक म्हातारा होता, खूप प्रेम करायचा माझ्यावर. हा जुना म्हातारा होता, मस्त मिशा पिशा, तब्येत शावकार होता गावचा, आणि त्याला माझं गाणं खूप आवडायचं. मग माझी घरची परिस्थिती खूप नाजूक होती. ते मला महिन्याला शंभर रुपये पाठवायचं मनी ऑर्डर. मग त्या शंभर रुपयातच मी आपलं खाणं पिणं वगैरे वया पुस्तकं सगळं. आणि जाडं जुडं होतं म्हाताऱ्याला अटॅक आलं आणि म्हातारं मेलं. पोरांनी फोन केला मला, दादा बाबा मेले.